मला बाप नाहीये, मला भाऊ नाहीये, मला कोणी नाहीये. मला फक्त एक सपोर्टिंगला माझी मम्मी आहे आणि ह्या लोकांनी मला इतका त्रास दिलाय. ह्याच्यामध्ये फक्त तो पत्रकार मुजीब ह्यांचा हात आहे. हे तर ते खूप धमकी देतात की तुला हाणू, मारून टाकू, तुझे तुकडे करून अख्ख्या एक एक भागामध्ये टाकू. आणि हा त्रास तर मी त्यांचा खूप सहन केलेला आहे. आज माझा जो मुलगा आहे तो त्यांनी हिसकावून घेतलेला आहे. मला त्याला बघू सुद्धा देत नाहीयेत. मी आज 5-6 वर्षापासून माझ्या लेकराला बघितलेलं नाहीये.
कोरोनाच्या काळात
कोरोनाच्या काळामध्ये माझा मामा वारल्याच्या नंतर त्यांनी माझ्याकडून माझं लेकरू हिसकून घेतलेलं आहे. किडनी डॅमेज आहेत, ते ड्रिंक करतात, त्यांना बाहेरचा नाद आहे आणि त्यांच्या दोन्ही किडन्या डॅमेज आहेत. तर त्यांची अशी मागणी होती की मम्मीकडून तू सगळे पैशाची बंदोबस्त करायचा, पण माझी मम्मी पैशाचा बंदोबस्त करू शकत नव्हती, कारण की माझी मम्मी स्वतः टेलर काम करते, पण मी काही करू शकत नव्हते. आणि माझी सासू खूप सगळ्या सुनांवर अत्याचार करते. माझ्या मोठ्या दिराचे पण 2 लग्न झालेले आहेत, तिला पण त्यांनी असाच त्रास देऊन हाकलून बाहेर मारून काढलेलं आहे. तिचा डिवोर्स झालेला आहे. फक्त मला एवढं म्हणणं आहे की मला माझं लेकरू त्यांनी द्यावं, एवढंच माझी मागणी. आणि हे प्रकरण पूर्ण दाबण्याच्या मागं सगळ्या सिटीजन पेपरचे जे हे आहेत संपादक मुजीब शेख, त्यांचा पूर्ण सपोर्ट त्यांना आहे, त्याच्यामुळे ते तसं करतात.
टाकते ते, नाही तर तुम्हाला मग तिघाला मारून टाकू म्हणतात. आम्ही तिघच जण आहेत, माझा मुलगा, मी आणि ही. तर त्या तिघाच्या जीवाला धमकी देतात आम्हाला, तुम्हाला मारू, तुमचे तुकडे करू आणि एक एक जागेवर फेकू.
पोलीस प्रशासनाला काय आव्हान आहे आणि बीडच्या जनतेला काय आव्हान आहे?
पोलीस प्रशासन तर पोलीस तर पूर्ण सपोर्ट त्यांचा आहे.
पोलीसला काहीच करू शकत नाही, सगळे त्यांच्याकडून आहे, सगळे सपोर्ट त्यांच्याकडून.
बीड शहरामध्ये उभा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar गटाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत प्रेमलता पारवे. त्यांच्या सून माझ्यासोबत आहेत, त्यांच्या काही तक्रारी विचारणार आहे. ताई, तुम्हाला काय तक्रारी आहेत, काय त्रास दिला जातोय आणि तुमचं आता काय म्हणणं आहे?
आज जे नगराध्यक्षासाठी उभा आहेत त्या त्यांच्या घरच्याच लेडीजला न्याय देऊ शकत नाही. मला तरी नाही वाटत की त्या ह्या शहरासाठी योग्य आहेत म्हणून, कारण की त्यांनी आज मला बाप नाहीये, मला भाऊ नाहीये, मला कोणी नाहीये, मला फक्त एक सपोर्टिंगला माझी मम्मी आहे आणि ह्या लोकांनी मला इतका त्रास दिलाय. ह्याच्यामध्ये फक्त तो पत्रकार मुजीब ह्यांचा हात आहे. ह्यांनी मला कोणी नाही ह्याचा खूप मोठा गैरफायदा घेतलेला आहे. आणि आता पण ते निवडणुकीला जर उभं राहून आले तर माझं तर मला वाटत नाही की काही खरं आहे म्हणून. मला तर ते खूप धमकी देतात की तुला हाणू, मारून टाकू, तुझे तुकडे करून अख्ख्या एक एक भागामध्ये टाकू. आणि हा त्रास तर मी त्यांचा खूप सहन केलेला आहे. आतापर्यंत माझी कोर्टामध्ये 5 वर्ष झाली, अजूनही केस चालू आहे, ते एकदा सुद्धा आलेले नाहीये. वॉरंट निघलंय, हर एक गोष्ट झालेली माझ्याकडून, हर एक गोष्टीचं हे आहे, निकाल आहे, पुरावा आहे कोर्टामध्ये, पण त्यांनी कुठलीही त्याच्यामध्ये हस्तक्षेप घेतलेला नाहीये. तर माझी फक्त एवढी मागणी आहे की माझा जो मुलगा आहे तो त्यांनी हिसकावून घेतलेला आहे. मला त्याला बघू सुद्धा देत नाहीयेत. मी आज 5-6 वर्षापासून माझ्या लेकराला बघितलेलं नाहीये.
करोनाच्या काळात
कोरोनाच्या काळामध्ये माझा मामा वारल्याच्या नंतर त्यांनी माझ्याकडून माझं लेकरू हिसकून घेतलेलं आहे.
रडू नका, आम्ही सोबत आहे तुमच्या.
मला फक्त माझा लेकरू भेटावं एवढीच माझी इच्छा आहे.
कोण पती, काय नाव तुमच्या पतीचं नाव काय आहे?
सत्यजित पारवे.
बरं बरं. आणि काय म्हणणं होतं, कशामुळे तुम्हाला त्रास देतात? तुमचा प्रेमविवाह आहे?
प्रेमविवाह नाहीये माझा, अरेंज मॅरेज आहे. तर लग्न झाल्यापासून हे लोक मला त्रास देतच होते छोट्या मोठ्या गोष्टी. पण घरचे म्हणायचे की एखादं लेकरू झाल्याच्या नंतर सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. पण लेकरू झाल्याच्या नंतर माझ्या मिस्टरांना किडनी डॅमेज आहे, ते ड्रिंक करतात, त्यांना बाहेरचा नाद आहे आणि त्यांच्या दोन्ही किडन्या डॅमेज आहेत. तर त्यांची अशी मागणी होती की मम्मीकडून तू सगळ्या पैशाची बंदोबस्त करायचा. पण माझी मम्मी पैशाचा बंदोबस्त करू शकत नव्हती, कारण की माझी मम्मी स्वतः टेलर काम करते. तर आम्ही त्यांच्या पैशाचा बंदोबस्त करू शकत नव्हतो. तर त्यांनी त्या दिवशी म्हणले की तू तुझा पसारा उचलायचा आणि तुझ्या घरी निघून जायचा, आम्हाला तू नकोयस. मी माझ्या मुलाला घेतलं आणि त्याच्यानंतर आले. मी माझ्या मावशीच्या पार्लरमध्ये जॉब करत होते. जॉब करून मी माझं कसं बसं पोट भागवत होते. पण त्याच्यानंतर कोरोना झाल्याच्या नंतर माझा मामा एक्सपायर झाला. आम्ही 17 जण पॉझिटिव्ह होतो हॉस्पिटलमध्ये. त्याच्यानंतर ह्यांनी आले, मी आणि माझा मुलगा डिस्चार्ज होऊन आम्ही सगळ्यात पहिले घरी आलो. मला घरी येऊन मारहाण केली आणि माझ्या मुलाला तेव्हापासून त्यांनी घेऊन गेलेले. आणि माझा मुलगा 5 वर्ष झाले माझ्यासोबत नाही.
किती वर्ष झालं तुमचा मुलगा सोबत नाही आहे? किती मुलं आहेत तुम्हाला?
एकच मुलगा आहे.
लग्नाला किती वर्ष झाली?
माझ्या लग्नाला 2012 मध्ये माझं लग्न झालेलं आहे आणि 13 मध्ये मुलगा झाला.
तुम्हाला का त्रास दिला जातो? त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे मग?
त्यांचं हेच पैशाची डिमांड.
किती पैसे मागतात?
ते किडनीसाठी जो खर्च लागत होता, त्यांचं म्हणणं होतं की मिस्टरांची माझ्या किडनी डॅमेज आहेत ना दोन्ही पण.
कोणाची किडनी? जी जी, त्यासाठी खर्च.
आता त्यांच्या मम्मीने दिली आहे त्यांना, पण त्यांचं सारखं म्हणणं होतं की तुझा तू खर्च करायचा, तुझ्या मुलाचा तू करायचा आणि उरलं सुरलं की त्याला पण तुम्ही सपोर्ट करायचा, म्हणजे त्याच्या हॉस्पिटलचा जो सगळ्या गोष्टीचा खर्च आहे त्याच्यासाठी तुम्ही त्यांना मदत करायची. पण मी काही करू शकत नव्हते. आणि माझी सासू खूप सगळ्या सुनांवर अत्याचार करते. माझ्या मोठ्या दिराचे पण 2 लग्न झालेले आहेत, तिला पण त्यांनी असाच त्रास देऊन हाकलून बाहेर मारून काढलेलं आहे. तिचा डिवोर्स झालेला आहे. फक्त मला एवढं म्हणणं आहे की मला माझं लेकरू त्यांनी द्यावं, एवढंच माझी मागणी.
मुलाची कस्टडी मिळवण्यासाठी न्यायालयात प्रकरण सुरू आहे का?
प्रकरण चालू आहे, माझ्याकडून हे निघलेलं आहे, मला कस्टडी पण मिळालेली, पण ते लोक एकदा पण येत नाही. आणि हे प्रकरण पूर्ण दाबण्याच्या मागं सगळा सिटीजन पेपरचे जे हे आहेत संपादक मुजीब शेख, त्यांचा पूर्ण सपोर्ट त्यांना आहे, त्याच्यामुळे ते तसं करतात.
मुजीब, तुम्हाला का त्रास दिला जातो? फक्त एवढंच कारण आहे त्यासाठी?
हा,
म्हणजे तुम्हाला त्यांना सोबत ठेवायचं नाहीये, विभक्त व्हायचंय, हरकत पाहिजे असं काही आहे का?
ते समोरच येत नाहीयेत. फक्त जो माझा मुलगा घेऊन गेले त्याच्यानंतर त्यांनी तोंड दाखवलं नाही. माझे सगळे नंबर ब्लॉक लिस्टमध्ये वगैरे टाकलेले आहेत, त्यांचा माझा संपर्क नाही. मी शाळेमध्ये, संस्कार शाळेमध्ये माझा मुलगा होता, त्यांनी तिथून पण मी त्याला भेटायला जात होते म्हणून त्यांनी शाळा चेंज केली. तिथं राजस्थानी स्कूलला पण सांगितलं की त्याला आई नाहीये, त्याला कुणी भेटायला आलं नाही पाहिजे. आणि मी माझ्या 2 मिनिटाच्या भेटीसाठी मी माझ्या लेकराचं करिअर बर्बाद करू शकत नाही, कारण की माझ्या सासूने तिच्या स्वतःच्या लेकरांच्या करिअरचा विचार केला नाही तर ती माझ्या काय करणार आहे, असा विषय.
यांची आई सोबत आहेत, विचारणार आहे काय तुमची तक्रार आहे, काय मागणी, तुमच्या मुलीला काय त्रास दिला जातो, काय मागणी होती,
खूप त्रास दिला माझ्या मुलीला त्यांनी, सांगू शकत नाही.
काय कारण आहे? बरं बरं.
आम्ही कोरोनाच्या ह्याच्यामध्ये माझा भाऊ वारला ना, माझ्या भावाने लग्न केलं होतं आणि त्याच्यानंतर ते वारल्यानंतर आमच्यावर खूप त्यांनी अत्याचार केला. त्यांनी नेलं मुलाला इथून हिसकून नेलं, हिच्या फक्त बनियनवर आणि चड्डीवर होतं, घरात म्हणजे मारू एकटी होती ती, आणि मारून बिरून हे केलं.
सारखे पोरं घेऊन यायचे.
मी आई माझी ॲडमिट होती सरकारी दवाखान्याला, तर मी 2 महिने तिच्या जवळच होते, मी बाहेर येऊ शकले नाही म्हणून हिच्यावर अत्याचार करून त्यांनी हिसकून पोरगं घेऊन गेले. आणि आम्ही विचारायला गेलो की ते आम्हालाच बोलतेत, मला म्हणते तर तुम्ही काय करायचं करा, आमच्याकडे खूप मोठा सपोर्ट आहे, आम्हाला काही होऊ शकत नाही, आमच्यावर दबाव टाकतात ते, नाही तर तुम्हाला तिघाला मारून टाकू म्हणतात. आम्ही तिघच जण आहेत, माझा मुलगा, मी आणि ही. तर त्या तिघाच्या जीवाला धमकी देतात, आम्हाला तुम्हाला मारू, तुमचे तुकडे करू आणि एक एक जागेवर फेकू.
पोलीस प्रशासनाला काय आव्हान आहे आणि बीडच्या जनतेला काय आव्हान आहे?
पोलीस प्रशासन तर, पोलीस तर पूर्ण सपोर्ट त्यांचा आहे.
पोलीसला काहीच करू शकत नाही, सगळे त्यांच्याकडून आहे, सगळे सपोर्ट त्यांच्याकडून. आम्ही ज्या वेळेला नाही, आम्ही ज्या वेळेला पोलिसाकडे जातो तक्रार घेऊन त्यावेळेला ते लोक आम्हाला म्हणजे सपोर्टच करत नाही.
पोलीस काय आव्हान करायचं तुम्हाला पोलिसांना? कोणतं पोलीस स्टेशन तुम्हाला?
आम्ही सिटी हे पेठबीड पोलीस स्टेशन ते सपोर्ट करत
पेठबीड बीडजील पोलीसवाले तुम्हाला सहकार्य करत नाही?
एका एका कॉलवर सगळ्या नाही.
नाही करत, नाही करत, ते फक्त त्यांच्याकडून सपोर्टिंगला आहे. आमचं आलं प्रकरण की तिकडे पूर्ण फोन करून देतात आधीच.
काय मागणी शेवटी आता, काय आव्हान करायचं, काय मागणी करणार? न्याय.
मला मला मागणी तर एवढी आहे की ते तर निवडणुकीला उभा राहून जे हात जोडून ते सगळ्या जनतेसाठी करतायत, ते एका सुनाला, एका लेकीला असताना पण लेक आहे, ते स्वतःच्या लेक म्हणजे लेकीसारखीच आहे मी त्यांच्या, सून म्हणजे लेकच असते एक, तिला ते न्याय देऊ शकत नाही तर ते जगासाठी तरी योग्य नाही आहेत.
आम्हाला काहीच नाही, फक्त आमच्या घरामध्येच न्याय देऊ शकत नाही.
आणि माझं एवढंच डिमांड आहे की मला फक्त माझं लेकरू द्यावं, बस.
मग न्यायालयामध्ये काय प्रोसेस आहे? कस्टडीसाठी कधी तारीख आहे पुढची आणि काय सांगितलं जाणार आहे?
कस्टडीसाठी तर आता 5-6 वर्षापासून तारकावर तारका चालू आहे.
आणि आम्ही काय करतो माहिती का, आम्ही एक वेळेला ते हे घेऊन गेलो होतो त्यांच्याकडं, वॉरंट घेऊन गेलो तर ते आमच्या वकिलांवर आणि आमच्यावर केस केली, अट्रॉसिटी केली आमच्यावर.
वॉरंट आमच्यावर केस केली त्यांनी, अट्रॉसिटी केली.
आणि ते वकिलांना पण खूप हे झाला त्रास, आमच्यामुळे त्यांना खूप झाला त्रास झाला.
5-6 महिने खूप टॉर्चर.
फक्त आम्ही गेलो तर दारातच उभा होतो वॉरंट
फक्त आम्ही गेलो. वॉरंट कसं झालं नाही, वॉरंट आमच्यासोबत बेलीफ होते, पण
वॉरंट तुम्ही घेऊन का गेले?
गेले होते ना
बेलीफ इथले नव्हते, त्यांची बदली झाली होती, ते संभाजीनगरचे होते, तर त्यांना माहिती नव्हतं.
घर दाखवायचं.
तर ते म्हणले की तुम्ही आम्हाला घर दाखवा लांबून, तर आम्ही म्हणलं ठीक आहे चालतंय. पण मला असं झालं, मी एक दोनदा गेले तर त्यांनी मला मारहाण केली तिथं लगेच ते कॉल होतात, लगेच ते मुजीब तिकडून गाड्या पाठवतो, पोरं 10-12 पोरं पाठवतो.
येऊ दिलं नाही. ते लोक सगळे बोलवतात,
मग ते मला कुठं माझ्या मनात भीती बसली की मी तिथं गेले की हे मला असं करतात, मारतात, हे करतात.
मला मारहाण करते म्हणून आम्ही वकिलांना म्हणून आमच्या बरोबर चला.
म्हणून मग मी मॅडमला म्हणलं, मॅडम मला कोणाचा सपोर्ट नाही, फक्त तुम्ही माझ्यासोबत चला. तर बेलिफमध्ये होते माझे वकील तिथं, त्या जो पॅसेज आहे तिथं होते बसलेल्या त्या, तर त्यांचं तर एक बी शब्द तोंडातून निघलेला नाहीये. पण त्यांनी काय केलं, आम्ही तर बाहेर असताना त्यांनी आम्हीच त्यांच्या घरी जाऊन मारहाण केली म्हणून आमच्यावर सगळ्यांवर 7 जणांवर अट्रॉसिटीची केस केली. त्याच्यामध्ये पण माझे खूप पैसे गेले, म्हणजे खूपच विचार पण करू शकत नाही, इतका त्रास देतात हे लोक.
4-5 लाखावर आम्ही गेलो. आणि पोलिसांकडे हमेशा गेलो तर पोलीस आमचा केस कंप्लेंट सपोर्ट करतच फक्त त्यांचा फोन तिकडून जातो.
सपोर्ट काही करत नाही. मला पोलिसांना एवढं सांगायचंय की तुम्ही त्यांना त्यांच्यावर त्यांना खूप मोठा सपोर्ट आहे म्हणून त्यांना मदत करू नका.
चांगला न्याय करा लोकांचा.
आज मी लेकी हा आज जे एवढ्या आत्महत्या होत्या, सगळ्या गोष्टी होत्यात, ह्याच कारणामुळे होत्यात की एखाद्या व्यक्तीला जर कोणाचा सपोर्ट नसेल तर तुमचं काम आहे की त्यांना सपोर्ट करणं, त्यांना सहारा देणं, न की त्यांना अजून त्रास देऊन, छळ देऊन तुम्ही अजून त्यांना टॉर्चर करून कोणत्याही दिशेला जाण्याचं तुम्ही त्यांना प्रवृत्त करणं, एवढंच माझं म्हणणं आहे.
एखाद्या लेकीचं बघा, पोरीचं बघा, कुणाकडे बघा, त्यामुळेच होत्या, त्याच कारणामुळे सपोर्ट नसला तर ते माणूस मरून जातं.
जर माझ्यासारख्या अनेक लेडीज असेल तर तुम्ही खरंच त्यांना मदत करा पोलिसांनो, न की त्यांना त्रास द्या, एवढंच म्हणणं आहे.
ही विदारक परिस्थिती आहे. मला तर माहीतच नव्हतं की या सगळ्या गोष्टी आहेत प्रेमलता पारवे यांच्या संदर्भातल्या. आणि मुजीब भाई, आपको सवाल कर रहा हूँ, क्या ये एक पत्रकार होने के नाते आपको सवाल कर रहा हूँ, ये सवाल उठाए गए हैं, क्या ये सच है क्या? तर हा सगळा प्रकार अत्यंत धक्कादायक आहे आणि नगर परिषदेच्या हे उमेदवार आहेत प्रेमलता पारवे यांची ही सून आहे आणि अत्यंत धक्कादायक त्यांनी आरोप लावलेले आहेत. काय सत्यता आहे येणाऱ्या काळामध्ये Marathi Maharashtra पुढे आणेलच. मात्र जर अशी परिस्थिती असेल आणि या नगराध्यक्ष पदावर बसणार असतील तर महिलांना आणि इथल्या बीडकरांना कशा प्रकारचे न्याय देतील हे तुम्ही या मुलाखतीवरून अंदाज लावू शकता, तर्क लावू शकता आणि त्यामुळे योग्य उमेदवार निवडण्याची वेळ ही बीडकरांवर आहे. कॅमेरा पर्सन गणेश शिंदेसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra.